हा काय देवाचा अवतार नाही. पोलीस काय करतो, सर्वसामान्य सद्विवेक बुद्धीला त्याला जे काय वाटेल की बाबा त्याचं पण ऐकून घेतो, ह्याचं पण ऐकून घेतो, जमलं दोघांची कंप्लेंट लिहून देतो. पण आलेल्या माणसाला काय वाटतं की माझ्यावर अन्याय झालेला आहे, पोलिसांनी माझ्या विरुद्ध ज्याने काय मला मारहाण वगैरे केली, त्याला समोरच्या झाडाला बांधून त्याला फाशी देऊन टाकावी, मारावं, आतमध्ये टाकावं, फटके द्यावे. आता तसं राहिलेलं नाहीये. कायद्याच्या पुस्तकात जे लिहिलेलं तेच पोलीस वागणार आहे. मग हे बदल होत गेलेले आहे, बरोबर आहे की नाही? मग त्याच्यामध्ये सात वर्षापेक्षा कमी शिक्षा असेल तर त्याला अटक करायची की न करायचा तो अधिकारी विचार करतो. शक्यतो तो अटक करत नाही, परंतु त्याला अटक कर न करता त्याला जे नोटीस दिलेलं आहे, नोटीसमध्ये त्याला सांगितलं जातं, त्याला काय बर्डन्स अटी शर्ती टाकल्या जातात की याच्याप्रमाणे तुला वागलं पाहिजे, तू आम्हाला तपासाला मदत केली पाहिजे, आणि अशा प्रकारे या गोष्टी होतात. त्यामुळे सायबर, इंटरनेट हे जे काय पुढे पुढे भविष्यात अजून याच्यामध्ये फार मोठे बदल होऊ शकतात. तर आपल्याला सुद्धा गुगलवर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला या नवीन कायद्याची बरीचशी माहिती मिळू शकते. आपल्याला ज्ञान असावं म्हणून आपणही हे करावं. शासनाने हा एक उपक्रम राबवलेला आहे की पूर्वी हा कायदा जेव्हा सुरू करायचा होता तेव्हा पोलीस अधिकारी, न्याय संस्था, विधी संस्था, पी पी पोलीस प्रोसिक्युटर्स या सगळ्यांसाठी कार्यशाळा वगैरे आयोजित करून त्यांना ज्ञानी करण्यात आलं, याच्याविषयी चांगलं नॉलेज देण्यात आलेलं आहे. तर आता शासनाचा असा विषय आहे की तुम्हाला देखील त्याचं नॉलेज असावं. आता मी तुम्हाला पूर्ण डीप कलम टू कलम वगैरे सेक्शन टू सेक्शन सांगितलं तर काय ते ते फारसं हे नाही आहे, पण आपण त्याचा अभ्यास करावा. आणि मी ए सी पी माने जुईब साहेब आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. आणि साहेब आपल्याला दोन शब्द सांगतील, आपलं जास्त वेळ न घेता आपण बोलू.
साहेब, नवीन कायदे.
कुमार जजमेंट किंवा सुप्रीम कोर्टाचे काय गाईडलाईन्स आहेत, त्याच्यामुळं पोलिसांचे हात बांधलेले आणि ते काही करू शकत नाही. त्याला नोटीस देणं प्राप्त आहे आणि त्याच्यामधलं जर उल्लंघन केल्यानंतर अटकेचा विषय येतो. कारण जनरली लोकांचं परसेप्शन असं असतं की बाबा गुन्हा केलाय, धडकलाय, तर त्याला उचलून आत टाकला गेला पाहिजे. तर हे देखील लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे की बाबा पोलिसांनी केलेलं ते काही चुकीचं नाही. तीनशे चोपन्नची सारखी जरी एखादं कलम असेल तर त्याच्यामध्ये पण नोटीस द्यावी लागते. लोकांना असं वाटतं का तर महिलेचा हात धरलेला आहे तर त्याला उचलून आत टाकला गेला पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की लोकांच्यापर्यंत हा कायदा पोहोचणं.
त्याचा गैरफायदा उचलतात ना, व सगळे नाही सर, आणि लेडीज एवढी असतात ना.
हा. हा.
आता आम्ही पण इकडे करतो, सोशल वर्क करतो, पण आमच्या समोर पण एवढे येतात. पहिले प्रेम असतो, प्रेमाने जातात, नंतर काय झाला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करतात, तीनशे शहात्तर झाला, हे झाला, ते झाला.
ह्या गोष्टीचा सर्वसाधारण साधारण
तर त्याचा अर्थ काय साहेब, तो मुलगा जबरदस्ती केला नाही पण त्याच्यावर तीनशे शहात्तर, त्यांनी जबरदस्ती केली तर तीनशे शहात्तर. त्याच्यानंतर ते मुलग्याला ते कोण विचारत नाही, तुझी आईचा ना तुझी माईचा बरा झाला, तुला गेला हे केला ना बरा वाटला, हे कोणाचे शब्द आता साहेब? आमचे.
तर या ठिकाणी त्यांनी प्रश्न विचारला की याच्यामध्ये अगोदरचा होता त्याच्यामध्ये काय कलम होतं वगैरे साहेबांनी सांगितलं, त्या पद्धतीने कमी करून जे अनावश्यक कलम बंद करून काही मोक्यासारखे कलम हे डायरेक्ट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून, जे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा कलम होतं एकशे अकरा एकशे बारा संघटित कायदे नव्याण्णव अंतर्गत जी होता मोका, त्याचं डायरेक्ट एकशे अकरा एकशे बारामध्ये त्याचं इन्व्हॉल्वमेंट केलेलं आहे. म्हणजे ज्या ते जर कलम झालं तर लवकर बेल होणार नाही किंवा शिक्षा होण्यासाठी मदत होणार, न्यायालयावर बी कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त केसेस काढण्याची जबाबदारी, असे सगळे प्रकार त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपला कायदा अतिशय सदृढ झालेला आहे आणि काळाच्या ओघामध्ये ज्या कलमांचा काही उपयोग राहिलेला नाही ती कलमं कमी करून टाकलेली आहे. तुम्ही नक्कीच याचा म्हणजे शिक्षा होणार आरोपीला, आणि आरोपीला शिक्षा झाली म्हणजे अल्टिमेट त्या समाजामध्ये स्थैर्य आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी मदत होणार आहे.
नाही, मध्ये ना मध्ये आता एक ऍक्सिडेंट झाला होता.
हाताने टाळी वाजत नाही. त्यामुळे ज्यावेळी प्रेम घडलं त्यावेळी त्यांचे होते, नंतर त्यांचे मूळ स्वभाव बाहेर आले आणि त्यांचे वैचारिक मतभेद झाले आणि त्यानंतर ते पोलीस स्टेशनपर्यंत आले. आता आम्हाला त्यामध्ये काय बघायचं आहे की तुमच्या तुम्ही दोघं सज्ञान आहात, तुमच्या दोघांकडनं जी चुकी झालेली आहे ती तुमच्या लेवलला तुम्ही जर मॅनेज करून होत असेल तर आम्हाला काय प्रॉब्लेम होऊ शकतो. आता त्यामध्ये काही वेळा कसं असतं की बाबा कोणीतरी ती त्यांच्या अशाच बऱ्याच काही गोष्टी असतात की आम्ही आता तुमच्याशी शेअर करू शकत नाही, त्याला आणि काहीतरी कळतं त्या पोरीचं किंवा त्या पोराचं काहीतरी कळतं आणि त्यामध्ये डिस्प्यूट होतं आणि त्यामुळे ते इथे आल्यानंतर एखादी महिला आली तर आम्हाला तिचं ऐकून घेणं क्रमप्राप्त आहे की आम्हाला माहीत नाही ते अफेअर होतं तुझं, मग ते आम्ही घेऊ शकत नाही, असे कुठे नाही. आम्हाला ज्या काही बंधनं आहेत त्या बंधनं त्या स्फिअरमध्ये आम्हाला थोडं करावं लागतं. त्यानंतर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तो तुमच्याकडे ॲक्युज म्हणून त्या पार्टीकडे तो एव्हिडन्स असतो आणि त्यामुळे तुम्हाला त्यातनं लगेच बाहेर पडता येतं, बेल बिल होऊन जातो. पण ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये थोडा मानसिक ताप होतो, नाही म्हणता येत नाही. पण मुळात आपण जर खोलवर गेलो हे प्रकरण स्वतः आपण पण त्याला कारणीभूत आहोत. आपण ज्या वयामध्ये अभ्यास करायला पाहिजे, ज्या वयामध्ये चांगलं डेव्हलपमेंट करायला पाहिजे, त्या वयामध्ये आपण नशा करणार, कुठेतरी पूर्ण घेऊन फिरणार आणि नंतर डिस्प्यूट झाल्यावर असं इथपर्यंत येणार, हे योग्य नाही आहे. समाजासाठी या गोष्टी घातकच आहेत. किंबहुना आम्ही बसलो, आम्ही ते स्वीकारलंच आहे, आम्ही ते सगळ्यांना तो न्याय द्यायचा प्रयत्न करतो पण आहोत, आम्ही त्यामधलं डिनाय करू शकत नाही. पण मूळ कुठनं चालू होते, ज्या वयामध्ये ज्या गोष्टी प्रायोरिटी दिलेली पाहिजे ती बायपास होते. त्यामध्ये खरोखर मग आपल्या घरातल्यांचा दुर्लक्ष होतं का आपल्या मुलांकडे काय आहे, तो फार गहन प्रश्न. परंतु इथे आलेला प्रत्येक तक्रारदार आम्ही त्याची छाननी करून त्याला न्याय देणं हे आमचं प्राप्त आहे, ना की बाबा मी आता घेऊ शकत नाही. मी जर त्या पोराला सांगितलं बाबा असं असं आहे मी नाही घेऊ शकत, ती सरांकडे जाईल, मग परत आणि वरती जाणार. मग कायदा काय सांगतोय की तुम्हाला आलेली तक्रार फक्त व्यवस्थित ऐकून घ्या, दोन्ही बाजू ऐका, त्यात बसत असेल तर व्यवस्थित सेटलमेंटमध्ये ते द्या आणि नंतरची प्रोसिजर करा. ठीक आहे. काही वेळा काही लोकांना इनडायरेक्टली अंशतः त्यांचा त्यामध्ये पार्ट असल्यामुळे त्यांना आपल्याला दोषी ठेवून त्या गोष्टी प्रोसिजर करावं लागतं. प्र पूर्वी कसं होतं, सरसकट अटक होतं, पण आता त्याला जाधव साहेबांनी आता सांगितलं आपल्याला की आपण फोर्टी वनची नोटीस देतो, अटक करत नाही. बहुतांशी सात वर्षाच्या सगळ्या आतील सगळ्या केसेसना आता तो एक सगळ्यांना डिफेन्स मिळाला की त्याची पण बाजू व्यवस्थित मांडू शकतो. म्हणजे फक्त ह्या कार्यशाळेचा किंवा हा उद्देश असा होता की नवीन कायदे जे बदललेले आहेत त्यांचं तुम्हाला नॉलेज होतं. ठीक आहे, आपण शनिवारचं काही तक्रार निवारण भरवतो त्यावेळी पण आपण डीपली चर्चा करू शकतो, नो डाऊट्स. त्यावेळी तुमचे आपण विचारांची देवाणघेवाण करू शकतो. त्यामुळे आणि अशाच आम्ही कार्यशाळा परत आणि पंधरा दिवसामध्ये एक दोन भरवणार आहोत. आपला मोहल्ला कमिटी, शांत कमिटी, सगळ्यांपर्यंत घराघरामध्ये आम्ही तुम्हाला सांगण्याचा उद्देश, तुम्ही ज्या सोसायटीमध्ये जाता, ज्या मोहल्ल्यामध्ये जाता, त्या मोहल्ल्याच्या लोकांना पण ते बराबर तुम्ही ब्रीफ करा, जेणेकरून सगळ्यामध्ये व्यवस्थित पसरेल. उदाहरणार्थ आता मला असं सांगायचं आहे या प्लॅटफॉर्मवरनं की आता सायबर फ्रॉड जास्त वाढलेला आहे, त्यामध्ये टेक्निकल सगळे ॲक्सेप्ट करून त्याच्यामध्ये सेक्शन्स वाढवले गेलेले आहेत. त्यामुळे आता तर शासनानेच ती कॉलर ट्यून जी लावलेली आहे की तुम्ही एकदा कॉल केला का ते सगळं त्या पद्धतीने होते. तसं तुम्ही सोसायटीत तुम्ही तुमच्या सांगू शकता की वन नाईन थ्री झिरो आहे, त्याला तुम्ही करा. आता आपल्या इकडे आपल्या कमिशनमध्ये एकशे बारा आहे, रात्री अपरात्री काही झालं तरी तुम्ही तो कॉल करून ती कंप्लेंट सांगू शकता. आता आपला ग्रामीण भाग आहे, एरिया आपल्याकडे फार मोठा आहे, मनुष्यबळ असं थोडं आहे, परंतु एखाद्या रात्रीचे ॲक्सिडेंट होतात. आता कालच आम्ही ती दोन ते तीन केसेस ड्रंक अँड ड्राईव्हच्या केल्या, पण ज्या बाजारपेठ आहे, तुमचे बंगले आहेत, तर एक कॅमेरा शहरासाठी म्हणून तुमच्या घराच्या बाहेर तुम्ही सेफ्टी म्हणून तुम्ही कॅमेरा लावणं गरजेचं आहे. आता मी पापडीमध्ये गेलो, मस्जिद आहे तिथे, थोडीफार भांडणं झाली त्यांच्या आपापसात, कोण होते माहीत नाही. आता आम्ही एवढं ब्रीफ केलं सगळीकडे पहिल्यापासून गेल्या तीन महिन्यात, कोणी धार्मिक स्थळाच्या बाहेर कॅमेरे लावणं गरजेचं आहे, ते लावले नाही आपल्याला कळलं असतं कोण न्यूसन्स क्रिएट करतं, आता लावणार आहे ते. म्हणजे अशा गोष्टी ज्या आहेत की आपण पण समाजाचं काहीतरी देणं लागतो. जरी समाजामध्ये सामाजिक कार्य करत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतं, त्यामुळे ज्या काही गोष्टी प्रायोरिटी तुम्ही देण्यात, आम्ही बसलोय, आम्ही कायद्याच्या चाकोरीत लॉ अँड ऑर्डरचा काही इश्यू होणार याची पूर्ण जबाबदारी आम्ही घेत असतो. पण तुमच्याकडनं जी आम्हाला सहकार्याची अपेक्षा असते, जसे घटनेने तुम्हाला अधिकार दिलेले आहेत तसे घटनेने तुम्हाला जबाबदाऱ्या पण दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने तुम्ही जर एक पाऊल तुम्ही आला तर आम्ही दहा पावलं तुमच्या बाजूने येऊ. अशा प्रकारची आपण थोडं सगळ्यांनी अपडेट बघा सोसायटीमध्ये. आम्ही बरेच आता कॉलेजमध्ये पण प्रोग्राम आम्ही असे अवेअरनेसचे कायद्याच्या बाबतीत ठेवणार आहे. तुमच्या सोसायटीमध्ये जर तुम्हाला वाटलं साठ सत्तर लोकं येतेच असेल आणि त्यांना या नवीन कायद्याची जर माहिती पाहिजे असेल तर आम्ही कधी तयार आहोत. आम्हाला दोन दिवस अगोदर सांगा, तो टायमिंग फिक्स करा, आम्ही वेळ आला तर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनवर पण दाखवू. असे आपल्याला जास्तीत जास्त शासनाने आपल्याला जे काही टार्गेट दिलेलं आहे, जो उद्देश दिलेला आहे, नवीन कायद्याची माहिती जनसामान्यापर्यंत तळागाळापर्यंत गेला पाहिजे, बरोबर त्या पद्धतीने गेलं पाहिजे. आज आपल्याकडे आदिवासी पाड्यात कन्या आहेत, त्यांच्यापर्यंत आमची ग्रामीण भागातले पण पोलीस जाऊन ते लेक्चर देतात आहे.
का हळूहळू आहे. एक एखाद्या गोष्टीचं नूतनीकरण झालं तर ते आपल्याला त्याचा इम्पॅक्ट, त्याचे रिझल्ट आणि त्याच्या होणारे परिणाम, त्याचे काय असतील तर निगेटिव्ह वेव्स काय असतील तर त्याचा काही कालावधीनंतर आपण फेस केल्यानंतर, प्रत्यक्ष त्याला सामोरं गेल्यानंतर ह्या अडचणी येतात हे आपल्याला माहीत होतील आणि त्याच्यातनं आपण परत नवीन काहीतरी ते सुटेबल कसं होईल असं आपल्याला लागत जाईल. तर मी आज तुम्ही सगळेजण इकडे आलात वसई पोलीस स्टेशनच्या ह्या आपल्या इमारतीमध्ये. तुळींज डिव्हिजनचे माने सर आणि आमच्या वसई डिव्हिजनचे बोरगे सर हे येऊन मला थोडं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानतो. माणिकपूर पोलीस स्टेशनचे अतुल सरांनी पण सांगितलं आहे, अतुल सर चांगलेच लेक्चर देतात. मी त्यांना असंही सांगेन की माझ्या पोलीस बांधवांसाठी पण आम्ही त्यांना इन्व्हाइट करणार आहोत. आणि आमच्या सगळ्या झोनमधले सिनियर पी आयच आलेले होते, तर त्यांचा पण मी आभार मानतो आणि हा प्रोग्राम इथे संपलेला आहे असं जाहीर करतो.